ही घटना दिनांक 22/9/2025ची आहे. दुपारी 3 वाजता आरोपी नामे भूमेश्वर पांडुरंग पिसे, वय 45, राहणार नरसाळा प्रभातनगर, Nagpur, याने आपल्या पत्नीचा एका व्यक्तीसोबत अफेअर आहे या संशयावरून धारदार एक कटरने गळ्यावर वार करून खून करण्याचा प्रयत्न केला. ही माहिती जखमी नामे रेणुका भूमेश्वर पिसे यांच्या आईला माहीत पडली. यांच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून सदर गुन्हा दाखल झाला आहे. आरोपीला हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या मदतीने ताब्यात घेऊन विचारपूस केली व अटक करण्यात आली आहे. पुढील तपासाकरता PCRमध्ये पुढची माहिती मिळणार आहे. सदर आरोपीचे नाव भूमेश्वर पांडुरंग पिसे, वय 45, राहणार नरसाळा प्रभातनगर, Nagpur. ही घटना ADFC bank शाखा कार्यालय सदर पोलीस स्टेशन अंतर्गत याच्या पार्किंगमध्ये झालेली आहे. दुपारी 3:30 दरम्यान ही घटना झालेली आहे. ही घटना झाल्यावर तेथील ADFC बँकेचे काही कर्मचारी यांनी नमूद जखमी रेणुका भूमेश्वर पिसे यांना किंग्सवे हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता भरती केलेले आहे. सध्या त्यांचा उपचार तिथे सुरू आहे. आरोपी अटकेत आहे आणि पुढच्या तपासाकरिता माननीय न्यायालय यांच्यासमोर हजर करण्यात येणार आहे.